डॅडी लगीन या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. एकेकाळचा कुख्यात गुंड म्हणून ओळखला जाणारा Arun Gawli सध्या पॅरोलवर मुंबईत आलाय. Arun गवळीचा मुलगा महेश याचं लग्न आहे, त्यामुळे डॅडी हे टोपण नाव असलेला Arun Gawli डॅडीची भूमिका बजावण्यासाठी पंधरा दिवसांच्या सुट्टीवर आहे. म्हणूनच दगडी चाळीत सुद्धा लगीनघाई दिसतेय. या लग्नाविषयी अरुण गवळीला काय वाटतंय जाणून घेतलंय आमची सिनियर करस्पॉन्डंट प्रणाली कापसे यांनी.
मी उभी आहे मुंबईतल्या त्या इमारतीमध्ये ज्या इमारतीचं नाव ऐकलं की एकेकाळी सगळ्यांचा थरकाप पडून जायचा. ते नाव आहे, त्या इमारतीचं नाव आहे दगडी चाळ. Arun Gawli यांची दगडी चाळ एकेकाळी प्रचंड लोकांना भीती वाटायची या भागाची, या घराची, पण आज मात्र ही वास्तू आनंदानं नटलेली आहे. कारण प्रसंग सुद्धा तसाच आहे. Arun Gawli यांचा मुलगा महेश याचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी म्हणून अ, अरुण गवळींना पॅरोलवर सुटका त्यांची झालेली आहे आणि ते घरी आलेले आहेत. त्यांच्या दगडी चाळीमध्ये, त्यांच्या वास्तूमध्ये आलेले आहेत.
हां.
त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सगळ्यात आधी तर अ, तुमच्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे, अतिशय आनंदाचे दिवस आहे आणि पेरोलवर सुटका झाली आहे.
दिवस आहे.
काय भावना होती? कारण सुरुवातीला सुटका होईल नाही होईल असं वाटत होतं.
हां, हां. जरा एक धाकधूक राहते की होईल की नाही सुटका. हां. एक तर मला पहिले केशीच्या बाबतीत एक कडू अनुभव आलेले आहे.
हं, हं.
आणि एक मुला बापाला एक चिंता असते की बा मुलाचं लग्न हे करून टाका, एक करतोय तो आपण मोकळे होऊ. हां.
बरोबर.
आणि तेव्हा आपल्या हातीने झाला पाहिजे.
हं, हं.
पण न्यायदेवतेने माझं ऐकलं हां, आणि मला पंधरा दिवसात सोडलं की जेणेकरून मी माझ्या मुलाचं लग्न करून एक आनंद व्यक्त करू शकतो की त्याच्या शब्दात आपण वर्णन करू शकत नाही.
हं, हं. हं, हं. बऱ्याच वर्षानंतर तुम्ही या वास्तूमध्ये आलेला आहात.
हां.
आल्यानंतर पहिलं काय वाटलं? म्हणजे इतक्या वर्षानंतर बघताय, काही बदल झालेला जाणवला, तशीच वाटली, काय वाटलं?
मी इतक्या वर्षात आल्यानंतर वास्तू आहे तशी वाटली, त्यात कशी खराब झाली नाही किंवा काय जास्त मोठा बदल झाला नाही, पण नीट नीटनेटकेपणा तसाच राहिला त्याचा.
मी जसं म्हटलं की काही लोकांना भीती वाटायची या भागामध्ये यायची, पण आता मात्र गेल्या काही वर्षामध्ये इथे कुणीही येऊ जाऊ शकतं.
हां, हां. हां.
काय वाटतं, हा बदल तुम्हाला चांगला वाटला, अ, वाईट वाटलं, काय वाटलं?
लोकांचा त्या टायमाची परिस्थिती अशी होती, लोकांच्या बाबतीत असं एक अनामिक भीती होती की बा दगडी चाळ एकदम डेंजर डेंजर.
हं, हं.
दगडी चाळ तेव्हा पण सर्वसामान्य माणसं राहायची, आता पण सर्वसामान्य राहतात.
आणि बदल आता झाला आणि लोकांना खरी परिस्थिती गावली की बा इकडे असं काय नाही, भिण्यासारखं असं काय नाही की अतिरेकी लोकांचा अड्डा आहे किंवा काय असा असं काय नाही. इकडे कुठेही सामान्य मनुष्य येऊ शकतो, हां, भेटू शकतो आणि जाऊ शकतो.
हं, हं. बरोबर. आता पंधरा दिवसाच्या सुट्टीवर आलेला आहात.
हां.
अ, काय काय तयारी झालेली आहे? काय काय तयारी बाकी आहे? तुमच्या मनासारखी सगळी तयारी होते का?
हां.
अशी अपेक्षा होती की अशी तयारी असेल की तयारीत आणखी काही हवं होतं?
नाही, तयारी चांगल्या तऱ्हेने झालेली आहे आणि त्याच्या मुलांनी आपल्या त्याला जसं आवडेल त्याप्रमाणे त्यांनी केलेली आहे आणि सुंदर केलेली आहे.
हं, हं. अच्छा. पण तरी काहीतरी तु-, आता तुम्ही आलेला आहात तर सुपरविजन म्हणून तुम्हाला काहीतरी हवं होतं, असा काही बदल तुम्ही करून घेतला?
नाही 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 माझा मेन साध्य होतं मुलाचं लग्न करावं, हां, ते मला गावलं. त्यात मला असं काय आणखी काय व्हावं, असं व्हावं तसं व्हावं, हे हवं होतं ते नको, असं काय असं वाटत नाही.
हं, हं.
एक मी समाधान आहे.
हं, हं.
मी आलो, लग्नाला आलो आणि मुलाचं लग्न प्रत्यक्ष पाहू शकतो, याचा एक वेगळा आनंद आहे.
हं, हं. हं, हं. मागच्या वेळेला गीताचं लग्न झालं होतं, त्यावेळेला तुम्ही होतातच.
हां, तेव्हा मी आमदारच होतो.
यावेळेला मात्र, अ, अ, तुम्हाला ती संधी मिळेल नाही मिळेल अशी परिस्थिती होती.
हां, हां,
आता संधी मिळालेली आहे. कोण कोण निमंत्रित आहे? कारण या निमित्तानं तुम्हाला संधी मिळणार आहे तुमच्या सगळ्या नातेवाईकांना भेटायची, मित्रपरिवाराला भेटायची.
हां, हां, हां.
कुणाकुणाला निमंत्रण दिलंय, कोण कोण येणार आहे?
मी माझ्या सगळ्या नातेवाईकांना दिलं आहे पत्रिका, निमंत्रण दिलं आहे, मित्रमंडळीला दिलं आहे.
हं, हं.
मागे मी आमदार असताना काय काय त्यांना पत्रिका देऊ शकलो नाही तेव्हा त्यामुळे जरा ते दिसायला एक वाईट वाटलं, म्हणजे आमदार असून आमदार लोकांना पत्रिका दिली नाही.
हं, हं. हां, हां.
त्यामुळे या टायमाला आम्ही सगळ्या आमदारांना, नगरसेवकांना पत्रिका दिलेली आहे आणि त्यांनी माझ्या मुलाच्या लग्नाला, माझ्या मुलाच्या लग्नाला यावं आणि आशीर्वाद द्यावं, एक ही एक इच्छा मी व्यक्त करतो आहे.
हं, हं. हं, हं. नक्की आपण बघतोय ही सगळी वास्तू आज नटलेली आहे, कारण आज, अ, आज मेहंदीचा कार्यक्रम होणार आहे आणि मेहंदीच्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही ऐकतो आहे की काही महत्त्वाचे पाहुणे येणार आहेत. कोण येणार आहे मेहंदीच्या कार्यक्रमाला?
अच्छा, महत्त्वाचे कोण नाही, एक स्त्रियाचा कार्यक्रम आहे, सगळ्या स्त्रिया मंडळी करतात ते. आता
अर्जुन रामपाल येतोय असं आम्ही ऐकलंय.
हा अर्जुन राव तसं म्हणजे मुलीकडनं मला कळलं आहे तो येतोय, पण ते काय फिक्स नाही असं.
हं, हं. हं, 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 हं. पण आता, अ, दोन दिवसावर लग्न आहे आणि, अ, जसं तुम्ही म्हणताय सगळ्या जणांना पत्रिका देण्यात आलेली आहे, पण तरीही तुमची आत्मिक काहीतरी इच्छा असेल की या या लोकांना मला भेटायचं आहे, बऱ्याच वर्षात भेट झालेली नाही, कोण कोण अशी माणसं आहेत ज्यांना भेटायची इच्छा आहे, जे लग्नाला आवर्जून यावे अशी तुम्हाला वाटतं, असं तुम्हाला अपेक्षा आहे?
असं नाही, सगळ्याच आमदारांनी यावं अशी माझी इच्छा. असं असा विशेष असं काही नाही. असं एक आमदारांना बोलवलं पाहिजे, त्यांचा पण आशीर्वाद असावा पाहिजे, कमीत कमी त्रास तरी नसावा.
हं, हं.
पण मला हे सांगा की जसं मी म्हटलं की इतक्या वर्षानंतर तुम्ही बऱ्याच जणांना भेटणार आहात, तरी एक माणसाची आत्मिक अशी इच्छा असते की या माणसांना मी भेटलेलो नाहीये, बऱ्याच वर्षात भेटलेलो नाहीये, अशी तुमची जीवाभावाची व्यक्ती कोण आहे की जी आलीच पाहिजे असं तुम्हाला वाटतं आणि ज्याला भेटून तुम्हाला खूप आनंद होईल?
हां. कुठल्या क्षेत्रातली?
कुठले तुमच्या परिवारातले असतील किंवा आणि कोणी?
हां, माझ्या परिवारातले माझे मामा मामी वगैरे त्यांना मी लय वर्षांनी भेटतोय.
हं, हं.
माझी आईला पण भेटायची लय इच्छा होती, तिचं पण वय वाढलं, तिला भेटतोय, तिचा मला एक आनंद वाटतोय.
हं, हं. हं, हं.
आणि लग्नात माझे मामा वगैरे येणार, आईचे नातेवाईक येणार, वडिलांकडचे येणार, त्यांना बऱ्याच काळाने भेटणार आणि त्यामुळे त्यांना पण बरं वाटेल आणि मला पण बरं वाटेल.
हं, हं. हं, हं. हं, हं. अ, त्या दिवशी नागपूरला पण आम्ही व्हिज्युअल्समध्ये बघत होतो, प्रचंड मोठ्या संख्येनं कार्यकर्ते तुमचे तिथे जमलेले होते.
हं. जमले होते.
आता आजही आम्ही बघतोय की इथे सगळेजण जमलेले आहेत तुम तुम्हाला बघण्यासाठी किंवा तुमचं इंट आता बाहेर आल्यावर कसं वाटतं, म्हणजे आतमधलं जग आणि बाहेरचं जग याच्यामध्ये खूप फरक आहे हे तर जाणवतंच, पण तुम्हाला काय जाणवतं?
हां. हा, खूप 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 ख खरं आहे. खूपच फरक आहे ना. आजच्या जगामध्ये आपले मानवी अधिकार मानले दाबले जातात.
बरोबर.
जे खायचं, घरचं खायचं, घरचं जेवायचं, घरच्यातच राहायचं, फिरायचं, या गोष्टीवर एक बंधन येते, एक मानसिक शारीरिक त्रास जेलमध्ये होतोच.
हं, हं. हं, हं. बरं, आता तुम्ही खाण्यावरून विषय निघाला, तुमचा आवडीचा पदार्थ कुठला आहे जो घरी आल्यावर तुम्ही सगळ्यात आधी बनवायला सांगितला की माझ्यासाठी हा पदार्थ बनव?
माझ्यासाठी काय गोड, तुरीची डाळ, डाळ भात आणि मेथीची भाजी, पालेभाजीची भाजी.
हं, हं. ही तुम्हाला आवडते विशेषतः.
आवडते विशेष नाही.
आणि आल्याबरोबर तुम्ही सांगितलं की ही मला हवी आहे.
आणि ते माझ्या बायकोला सांगायची गरज नाही, तिला माहीत नाही, माहिती आहे, तिने बरोबर करून दिली.
गरज. अच्छा, आता जसं मी म्हटलं की परिस्थिती या दरम्यानच्या कालावधीत खूप बदललेली आहे आणि तुम्ही आतमध्ये आहात, बाहेरचं जग बदललेलं आहे.
बरं. हं,
गीताताईंनी महानगरपालिकेपर्यंत त्यांची भरारी आहे, समितीच्या अध्यक्षा सुद्धा आहेत त्या.
हं, हं, हं.
तर ह्या सगळ्या परिस्थितीशी तुम्ही समाधानी आहात की तुम्हाला असं वाटतं की तुम्ही बाहेर असता तर जास्त जास्त काहीतरी चांगलं झालं असतं?
स मी समाधानी आहे तसे. बाहेर असतो तर आणखी लोकांची कामं झाली असती. लोकांची इच्छा आहे की बाहेर मी असतो तर बरं असतं.
हं, हं.
आणि बाहेर असल्याने मी जी कामं केली आणि मी करू शकतो तेवढा जरा गीताला थोडं अवघड आहे.
हं, हं.
तर मी बाहेर असेल तर लोकांची पुष पुष्कळ प्रश्न सुटतील, कामाची, याची, त्याची, नोकरीची, शाळेची, वैद्यकीय, औषध पाण्याची, आरोग्याची.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
हे खाजगी ओळखीने आपण मोठ्या प्रमाणात करून दिलं असतं. रिपेरिंग, हाऊस गल्ली, स्वच्छता, ह्या सगळ्या गोष्टीला मोठ्या वेगाने झाल्या असत्या.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आता जरा तिचा वेग कमी आहे.
हं, हं. आताची जी एकूण राजकीय परिस्थिती आहे त्या परिस्थितीविषयी तुम्ही काही भाष्य कराल का? परिस्थिती चांगली वाटते, वाईट वाटते?
आता मी अनुभवलीच नाही, मी आता जेलमध्ये आहे, त्यामुळे मी काय सांगू शकत नाही.
बरं, शेवटचा प्रश्न की जी लग्नाची तयारी चाललेली आहे, लग्नाला पत्रिका तुम्ही बऱ्याच जणांना दिलेल्या आहात, पण तरी एकूण आत्ताची जे राजकीय क्षेत्रातली मोठी मंडळी आहेत, काय वाटतं कुणी यावं अशी तुमची मनस्वी इच्छा आहे?
हां. हां. सगळ्यांनीच यावं असं वाटतं मला आणि माझ्या मुलाला आशीर्वाद द्यावं ही माझी इच्छा आहे याची.
एक राहिलाय प्रश्न, लग्नाचा कार्यक्रम कशा पद्धतीने होणार आहे, काय काय कुठल्या कुठल्या दिवशी कुठले कुठले कार्यक्रम होत आहेत?
आज आमच्याकडे मेहंदीचा कार्यक्रम होतो आहे, उद्या हळदचा काम होईल कार्यक्रम होईल, परवा आपला लग्न तो पार पडला म्हणजे एका कर्तव्यात एका कर्तव्यातून मी मुक्त झालो.
नक्कीच आपण बघतो आहोत की Arun Gawli या ठिकाणी आपल्याशी बोलत होते. सर्वसामान्य वडिलांच्या ज्या ज्या अपेक्षा असतात त्याच अपेक्षा त्यांच्यासुद्धा आहे. मुलाच्या लग्नाला यायला मिळालं हाच आनंद मोठा आहे. तयारी वगैरे या सगळ्या गोष्टी नंतरच्या राहिल्या अशीच त्यांची भावना आहे आणि त्यासाठी या सुट्टीसाठी खरं तर ते न्यायदेवतेचे आभारच मानताना आपल्याला दिसत आहेत. आणि लग्नाची धामधूम सुरू आहे या दगडी चाळीमध्ये. आपण थेट दगडी चाळीमधूनच Arun Gawli यांच्याशी संवाद साधत होतो. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Pranali Kapse, I B N Lokmat, Mumbai.
मुलाच्या लग्नासाठी अरुण गवळीला पॅरोल तर मिळालाय, पण पॅरोलवर आहेत त्याच्यामुळे अरुण गवळीनं राजकीय किंवा गुन्हेगारी जगाशी संबंधित विषयांवर बोलायला नकार दिलेला आहे. पण डॅडी पॅरोलवर सुटला म्हणून त्याच्या पत्नीला काय वाटतंय जाणून घेऊया ब्रेक नंतर. Arun Gawli उर्फ डॅडीच्या पॅरोलवर येण्याचा सर्वात जास्त आनंद कुणाला झाला असेल तर ती आहे त्यांची पत्नी शोभा. या लग्नासाठी गेले दोन दिवस त्यांनी जीवाचं रान केलं, पण अरुण गवळीला सुट्टी मिळाली नसती तर या लग्नाच्या उत्साह उत्साहावर विरजण पडलं असतं. शब्दात व्यक्त करता येणार नाही असा आनंद मला झालाय, अशी प्रतिक्रिया शोभा यांनी दिली आहे.
आता आपण बोलणार आहोत Arun Gawli यांच्या पत्नी आशा गवळी यांच्याशी. त्यांच्या घरी लगीन घाई सुरू आहे, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आशाजी, मला सांगा की डॅडी घरी आलेले आहेत, किती आनंद झाला तुम्हाला?
तर आनंद इतका झाला का मी व्यक्त करू शकत नाही. आणि का ते आल्याने आम्हाला आणि आमचा सर्व भार आमचा पूर्ण म्हणजे वेगळं पूर्ण मला इतका शांती मिळाली मनाला माझी का ते आल्यानंतर आधार आधारस्तंभ आहे ते आमचे घराचे, आमचे सर्व जीवनाचे आमचे आधारस्तंभ आहे.
आधार वाटायला लागला.
आणि ते आल्यानंतर मला रिलॅक्स झाला पुष्कळच सगळ्या गोष्टीला. आणि ते आल्या नसते असं तर झालंच नसतं. न्याय देवता तर हे त्यांना द्यायला यायलाच पाहिजे होतं.
पण जेव्हा ते मध्यंतरी चर्चा चालली होती, द्यायची नाही द्यायची, होईल नाही होईल, त्यावेळेला किती धाकधूक चालली होती?
तेव्हा मी इतकी प्रेशरमध्ये, इतक्या टेन्शनमध्ये होते, कारण मी बोलले एवढी आम्ही आनंदाने ते येणार म्हणून एवढी तयारी केली रेडी, आणि मग हे लग्नामध्ये काय अर्थच नाही, ते नसले तर लग्नात का मजाच नाही ना. मग असं वाटलं असं लग्नच नको. मग आम्हाला तो आमचा म्हणजे जो आनंद, नटणे थटणे राहणे वगैरे एन्जॉय करणे, त्याच्यात आम्हाला काय इंटरेस्ट वाटलाच नसता ते नसतं तर, म्हणजे एक दुःखासारखं लग्न झालं असतं, दुःखामय. आणि करायला तर पडलं असतं, पण त्याच्यात काहीच अर्थ वेलूच नव्हता त्या लग्नामध्ये. <laughs>
पण तरी लग्नाची बऱ्यापैकी जबाबदारी तुम्हीच पार पाडली आहे. गेले दोन महिने तुम्ही सातत्यानं त्याच्यासाठी वस्तूंची, सगळ्या यंत्रणांची गोळा बेरीज तुमची चाललेली होती. एरवी डॅडी नसतात तेव्हा काय वाटत असतं, काय चाललं असतं मनात?
ते नसताना म्हणजे सर्व गोष्टीचा प्रॉब्लेम असतो. त्या ते जितकी जबाबदारी सांभाळू शकतात, पार पाडू शकतात, त्यांना एवढं सर्व गोष्टीचा माहिती आहे, तेवढं मला एवढी माहीत नाही, तरी मी प्रयत्न केला. आणि लग्नामध्ये सर्व नातेवाईक आहे, रिलेशन आहे, ज्याचे जे मित्र आहे, त्यांचा मान पान, त्यांना अपेक्षा आहे आमच्याकडून का त्यांना काहीतरी मान द्यायला हवा, म्हणजे तर ते पूर्ण करायला लागतो. लग्नामध्ये लोकांचं मान द्यायला लागतो. त्याची खरेदी वगैरे मी केली सर्व. दिलासा.
पण आता मात्र तुम्ही खूप आनंदी आहात.
खूप खूप आनंदी, इतका आनंद का गगनाला मावेनासा झाला. म्हणजे त्या माझे म्हणजे पतीच माझे गुरु, तेच माझे कल्पतरू असे आहे. <laughs>
आपण बघतो आहे की आशाताईंचा आनंद अगदी त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसतो आहे. लग्न घर आहे आणि या घरामध्ये जर वरपिताच नसते तर या लग्नाला काही अर्थ नसता, अशा शब्दात ते आपली खरं तर खंत व्यक्त करतायत. पण आता ते आलेले आहेत, त्यामुळे त्यांना अतिशय आनंद होतोय जे आता या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत. अरुण पेडणेकरसह Pranali Kapse, I B N Lokmat, Mumbai.
Daddy मम्मीशी गप्पा झाल्या, पण या लग्नाला कोण कोण येणार आहेत आणि लग्नासाठी कशी सुरक्षा आहे बघणार आहोत ब्रेक नंतर. Arun Gawli आता राजकारणी झालाय. त्यानं सुरू केलेल्या अखिल भारतीय सेनेच्या दोन नगरसेविका मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे. लोकांचं प्रतिनिधित्व त्या करतायत. अरुण गवळीची मुलगी गीता गवळी आणि वहिनी वंदना गवळी या नगरसेविका आहेत. तर अरुण गवळीचा भाचा म्हणजे सचिन अहिर माजी गृहराज्यमंत्री आहेत. त्यामुळे राजकारणात गवळी कुटुंब बरंच सरावलंय आणि म्हणूनच या लग्नाविषयी लोकांच्या मनात उत्सुकता आहे.
या लग्नाविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या सिनियर करस्पॉन्डंट प्रणाली कापसे यांच्याकडून. प्रणाली, लग्नाच्या पत्रिका गेलेल्या आहेत, कुणाकुणाला या पत्रिका देण्यात आलेल्या आहेत आणि लग्नाला कोण कोण येण्याची शक्यता आहे?
गवळी कुटुंबाच्या वतीनं तर या सगळ्या लग्नाच्या पत्रिका ज्या आहेत त्या सगळ्यांनाच देण्यात आलेल्या आहे. अगदी मुख्यमंत्र्यांपासून ते प्रत्येक मुंबईतल्या नगरसेवकापर्यंत प्रत्येकापर्यंत या लग्नाचं कार्ड पोहोचलेलं आहे. V V I P card आणि एक साधारण कार्ड असे दोन कार्ड्स तयार करण्यात आलेले आहेत. जे सगळे आमदार आहेत, नगरसेवक आहेत, मोठे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत यांना हे V V I P card पाठवण्यात आलेले आहे. तर बाकीचे तसेच त्यांचे जे जवळचे नातेवाईक आहेत त्यांना हे V V I P card पाठवण्यात आलेले आहेत. तर बाकीच्यांना मात्र सर्वसाधारण असे जे कार्ड्स आहेत ते पाठवण्यात आलेले. एकूण काय तर या लग्नाचं निमंत्रण प्रत्येक मोठ्या व्यक्तीपर्यंत पाठवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये फिल्म इंडस्ट्रीमधल्या सुद्धा काही लोकांचा समावेश आहे. परंतु या लग्नाला आता कोण कोण उपस्थित राहतील हे तर लग्नाच्या दिवशीच आपल्याला कळू शकेल. बऱ्याच जणांनी आम्ही येऊ असं सांगितलेलं आहे, पण नेमका कोणाकोणाची उपस्थिती या दिवशी दिसते हे आपल्याला नक्कीच बघावं लागणार आहे.
बरोबर, कोण कोण येत आहे हे बघावं लागणार आहे. पण पुढचा प्रश्न विचारायचा आहे की कित्येक वर्ष अरुण गवळीच्या जीवाला धोका होता, आता या लग्नाच्या निमित्तानं हजारो लोकांना तो भेटणार आहे आणि त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा व्यवस्था करण्यात आली असेल, ही व्यवस्था कशी आहे?
नक्की सुरक्षा हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आज सुद्धा जेव्हा आपण दगडी चाळीमध्ये गेलेलो होतो त्यावेळेला सुद्धा अरुण गवळींच्या अवतीभोवती सुरक्षा होती, पण ही सुरक्षा कुठली पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेली नव्हती. तर त्यांच्या दगडी चाळीमध्ये त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या वतीनं ही सुरक्षा ठेवण्यात आलेली होती. कडेकोट असा बंदोबस्त दगडी चाळीमध्ये सुद्धा होता आणि तसाच बंदोबस्त लग्नाच्या दिवशी सुद्धा असेल अशी परिस्थिती आपल्याला नाकारता येत नाही. दुसरीकडे हेही तेवढंच खरं आहे की काही वर्षांपूर्वीपर्यंत सुद्धा अरुण गवळी यांना यांच्या जीवाला धोका होता, त्यावेळेला पोलीस प्रोटेक्शन देण्यात आलेलं होतं. पण लग्नाच्या दिवशी नेमकं काय होतं हे आपल्याला बघावं लागणार आहे, कारण त्या दिवशी सुद्धा काही व्ही व्ही I P लोकं तिथे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या दिवशी पोलिसांचा काही बंदोबस्त लग्नस्थळी असेल असं आपल्याला वाटतंय, परंतु तुर्तास त्याबद्दल कुठलीही माहिती जी आहे ती गवळी कुटुंबाच्या वतीने आपल्याला मिळालेली नाही आहे. परंतु सुरक्षेचा सगळा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी असेल, मग ती खाजगी स्वरूपाची असेल किंवा पोलिसांच्या स्वरूपातली असेल, ती मात्र आत्ताच सांगणं कठीण आहे, परंतु सुरक्षा असेल एवढं मात्र नक्की.
बरोबर, लग्नाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि सुरक्षेची व्यवस्था पण झालेली आहे. तर लग्नाला कोण कोण येतं हे सुद्धा लवकरच कळेलच. या विशेष बातमीपत्रामध्ये इथेच थांबूया. अचूक बातमी ठाम मत पहा फक्त I B N Lokmat.